सकाळी सोयाचिली केली ना, एवढी छान झालेली ना, मस्त झालेली होती. तुम्ही घरी अशी सोयाचिली करून बघा. हॉटेलमधली आणायची गरज नाही, हॉटेलमध्ये सोयाचिली खाया जायची गरज नाही. आता स्वयंपाक सगळा झालेला आहे, 11:30 वाजलेले आहेत रात्रीच्या. तर चपात्या वगैरे आत्ताच मी करून घेतलेल्या आहेत, कारण म्हटलं 12च्या नंतर जेवायचं आहे ना, त्यामुळे थंड पण जेवण आपल्याला म्हणजे जीव वाटत नाही. भजी भाजून घेते आणि पूजा वगैरे करायची आपल्याला कृष्णाची. तर हा शाबू बघा, वडे बनवते ह्या शाबूचे. 7 वाजता बनवले आणि मुलांना दिले. राहिलेलं म्हटलं आता तळून घेते, म्हणजे जेवण बरोबर खातील. तर चला अगोदर भजी भाजते आणि त्यानंतर शाबूचे वडे सोडते. तर तेल पण आपलं गरम झालेलं आहे. मी भजी आहेत ना, कांदा भजी भाजते. 7 वाजता ज्या वेळेला शाबू वडे तळले ना त्यावेळेला कढई तशीच ठेवलेली होती. आता त्याच कढईमध्ये ना भजी सोडून घेते. तर कांदा भजी भाजते आज. तर खूप सारा कांदा असा चिरून घेतला. त्यानंतर चटणी, धना पावडर, जिरा पावडर आणि लाल तिखट आणि हळद, बेकिंग सोडा थोडा घातला आणि सर्व कालवून घेतलं. आणि आता भजी सोडू आपण तेलामध्ये. कांदा भजी पण मस्त अशी कुरकुरीत होतात, जास्त कांदा घातला ना तर खूप छान होतात. इकडं बघा भजी तळलेली होती मुलांना, पण मुलांनी काही खाल्ली नाहीये. तर म्हटलं चला आता जेवायचं पण आहे ना, तर म्हटलं आता सर्व भजी आहे ते तळून घेते. तर भजी एका साईडकडून भाजलेले आहेत, आता पलटी करू आपण. भजी आपली मस्त अशी भाजलेली आहेत, आता काढून घेऊ. तर ही बघा मस्त अशी भजी भाजून घेतलेली आहेत. आता ह्याच प्लेटमध्ये काढते. 7 वाजता भजी केलेली होती ना, त्याच प्लेटमध्ये आता काढून घेते. आता ही दुसरी भजी आहेत ना ती सोडून घेऊ. आता भजी एका साईडकडून भाजलेली आहेत, पलटी करून घेऊ. आपली भजी भाजतायत तोपर्यंत शाबू वडे तयार करून घेऊ, म्हणजे लगेच सोडता येतील गरम तेलामध्ये. असा पाण्याचा हात घ्यायचा आणि त्यानंतर शाबू वडा तयार करून घ्यायचा असा गोल. पाणी लावलं ना हाताला की शाबू वडा चिटकत नाही, त्यामुळे असा पाण्याचा हात घेऊनच मग तयार करायचा. मी काय करते, मिक्सरला थोडं ना फिरवून घेते शाबू, बटाटा, मिरची, म्हणजे खूप छान वडा तयार होतो आणि आतपर्यंत ना भाजला जातो. तर थोडासाच फिरवायचा, जास्त नाही फिरवायचा. तर हा बघा शाबू माझा दिसतोय कसा वरती, जास्त पण बारीक नाही करायचा. आता ही भजी पण मी काढून घेते. आता शाबू वडे आपले सोडूया तेलामध्ये. तेल गरम आहे तोपर्यंत. गॅस एकदम बारीक ठेवलाय, कारण खूप असं तेल आपलं गरम झालेलं आहे.
आता आपले शाबू वडे आहेत ना, खालच्या साईडकडून कडक झालेत, पलटी करू आपण. आता कमी गॅसवरच मी भाजून घेणार, म्हणजे मस्त कुरकुरीत खुसखुशीत तयार होतात. बघा शाबू वडे पण आपले झालेले आहेत. आता काढून घेते या तव्यामध्येच. मस्त असे भाजलेले आहेत. पूजेला पण सगळं साहित्य आहे ते काढून घेते आता.
मिस्टर आहेत ते 12 वाजता घरी येणार होते, तर ते आता आलेले आहेत. तर बाळकृष्णाची पूजा करण्यासाठी सर्व मी पूजेचे साहित्य आहे ते मिस्टर यायच्या अगोदरच काढून ठेवलेलं होतं. पंचामृत केलेलं होतं. तर पंचामृत तयार करण्यासाठी दूध, दही, तूप, साखर, केळ हे सर्व मिक्स करून पंचामृत तयार केलं. त्यानंतर फुलंसुद्धा मार्केटवरून आणलेली होती. अष्टगंध खाली घेतलेला होता, हळदी कुंकू घेतलेलं होतं आणि सुंटवडासुद्धा बनवलेला होता. तर मस्त असा अभिषेक करून घेतला त्यांनी बाळकृष्णाचा आणि त्यानंतर आता पूजा करायची आहे. बाळकृष्णाला नैवेद्य पहिल्यांदा दाखवण्यासाठी सुंटवडा बनवला जातो. तो कशाचा बनवला जातो? सुंठ आणि साखर मिक्सरला बारीक करून घ्यायची आणि त्याचा सुंटवडा तयार करून घ्यायचा आणि त्याचा नैवेद्य आहे तो दाखवायचा. त्यानंतर आपण स्वयंपाक केलेला असतो ना, त्याचा बाळकृष्णांना नैवेद्य दाखवला जातो. तर इथे बघा मी टॉप आणलेला होता बाळकृष्णाला, पण तो बसतच नव्हता, मोठा होता थोडा, मूर्ती छोटी झालेली आणि टॉप आहे तो थोडासा मोठा झालेला. मागं नाडी असती ती बांधली, त्यानंतर मस्त असा टॉप बसला. मस्त छान पद्धतीने ना अभिषेक करून घेतला. थोडंसं कोमट पाणी करून बाळकृष्णांना आंघोळ घातली. बाळकृष्णांची मूर्ती आहे ती कोरडी करून घेतली. त्यानंतर पितळेच्या ताटामध्ये ठेवली. त्यानंतर त्यांना फुलंसुद्धा ठेवली, अगरबत्तीनं ओवाळून घेतलं. आता सुंटवड्याचा जो नैवेद्य आहे ना तो दाखवून घेते. म्हणजे काय होतं, पहिला सुंटवड्याचा नैवेद्य दाखवायचा, त्यानंतर आपलं जेवण केलेलं असतं, स्वयंपाक केलेला असतो, त्याचा नैवेद्य दाखवला जातो. तर हळदी कुंकू आहे ते मी लावून घेते. त्यानंतर मी सुद्धा आरती ओवाळून घेतली. मुलंसुद्धा सोबत बसलेली होती. मुलांना कुठलीही पूजा करत असलो आपण तर सोबत घेऊन बसायचं, म्हणजे त्यांना समजतं की आई वडील आपली कशी पूजा करतायत, कोणती कशी पूजा केली जाते. तर मुलांना मी ओवाळायला सांगितलं, तर विघ्नेशनी ओमकारनी ओवाळून घेतलं. आता पूजा झाली ना की लगेच आपण बाळकृष्णाचा पाळणा आणि बाळकृष्णाची आरती म्हणून घेते. आम्ही सर्वांनी मस्त छान अशी पूजा करून घेतली. आता ना सुंटवडा हातावरती देत्या, कारण सर्वात पहिल्यांदा सुंटवडा खाला जातो, म्हणजेच उपवास सुटतो. सुंटवड्यावरच आपल्याला उपवास सोडायचा असतो, त्यानंतर जेवण करायचं असतं. तर मी आता सुंटवडा खाते, विघ्नेशला वगैरे दिला, त्यांना दिला. आता जेवणसुद्धा बाहेर आणलेलं होतं, तर हे बघा जेवण आणलेलं आहे. आता आपल्याला नैवेद्याचं ताट तयार करायचं आहे, देवाला नैवेद्य दाखवायचं आहे ना, त्याचं ताट तयार करून घेते. तर हे बघा मस्त असं ताट तयार केलेलं आहे. आता देवाला नैवेद्यसुद्धा दाखवून घेते. तर पाण्याने ना बोटाने मी चौकोन खाली काढून घेते, त्यामध्ये प्लेट आहे नैवेद्याची ती ठेवून देते. तर आता प्लेट ठेवून नैवेद्य दाखवून घेते.
आता जेवण वगैरे करून घेतलेलं आहे. तर आता भांडी वगैरे घासायची आहेत. रात्रीचे 1 वाजलेले आहेत, भांडी घासून घेते, नाहीतर मग सकाळी जर पसारा बघितला भांड्याचा तर खूप कंटाळा आल्यागत होतो स्वयंपाक करायचा. सगळं काम झालेलं आहे, मग काय करायचं नाहीये, भांडी तेवढी घासायची आहे. तर चला घासून घेते मी आता. आता किचन वगैरे पुसून घेतलं आणि भांडी वगैरे घासलेले आहेत, झालेलं आहे सर्व किचनवरचं काम. तर चला, श्रीकृष्णाची पूजा आहे ती खूप छान केली पद्धतीने, मुलांनी पण केली, आम्ही पण केली पूजा. सर्व पूजा करून घेतली, आरती वगैरे पाळणं वगैरे म्हणून आम्ही मस्त अशी पूजा करून घेतली. तर आता जेवण केलं, त्यानंतर आता भांडी सुद्धा घासलेली आहेत, किचन सुद्धा पुसून घेतला, सर्व काम किचन मधलं झालेलं आहे. तर ही बघा खिचडी तयार केलेली आहे, बुक्की टाकून केलेली आहे, मस्त अशी झालेली आहे. आणि काल बटाटा आहे ना तो उकडलेला होता, एक बटाटा आणि शाबू पण राहिलेला होता भिजवलेला. तर आता केलेली आहे खिचडी, तर त्याला देते. आता थोडीशीच आहे तर सर्व खिचडी दिलेली आहे त्याला. विघ्नेशला काय ठेवलेले आहे, जन्माष्टमी आहे तर विघ्नेशला सुट्टी आहे शाळेला, आणि ओंकारच्या पण शाळेला सुट्टी नाही आहे आज, कारण कॉलेज आहे त्याचं, क्लासेस आहेत. तर चला त्याला टिफिन देऊन येते बाहेर. बॅगमध्ये ठेव. चमचा देवी रे, माहिती आहे, हा घे. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे दहीहंडी, माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून तुम्हा सर्वांना दहीहंडीच्या खूप खूप शुभेच्छा. तर चला सुरुवात करू आपल्या कामाला आता. तर सोया पण आता भिजवायचा आहे, कारण सोया चिली करायची आहे ना आज, त्यामुळे सोया भिजवून घेते आता.
पावसाची बाहेर रिमझिम चालू होती, त्यासाठी ओमकार थोडा थांबलेला होता. पाऊस जसा कमी आला ना तसा ओमकार कॉलेजला निघून गेला. आता मी किचनमध्ये आलेले आहे. इथे आपल्याला सोयावडी तयार करायची आहे. तर सोयावडी आहे ती गरम पाण्यातून उकळून काढलेली आहे. आता ही सोयावडी चांगली एकदम पिळून घ्यायची, त्यामध्ये थोडंसुद्धा पाणी ठेवायचं नाही, कारण आपल्याला भज्यासारखी सोयावडी आहे ती तळून घ्यायची आहे. तर इथे मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. त्यानंतर 2 चमचे आपल्याला मैदा घ्यायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला लाल तिखट टाकायचं आहे, त्यानंतर अर्धा चमचा मीठ टाकायचं आहे. म्हणजे थोडंसं जास्तच मीठ टाकायचं, कारण सोया खूप आळणी असतो, त्यामुळे मीठ थोडंसं थोडं जास्तच लागतं. तर अर्धा चमचा हळद टाकणार आहे, गरम मसाला अर्धा चमचा टाकणार आहे, धना पावडर अर्धा चमचा टाकणार आहे, सोया चिल्ली आहे तो 1 चमचा टाकलेला आहे. त्यानंतर टोमॅटो सॉस आहे तो 1 चमचा टाकायचा आहे. आता हे सर्व मिश्रण सगळं सोयाला लागलं पाहिजे, त्यासाठी हाताने चांगलं कालवून घ्यायचं आहे. तर बघा छानपैकी आपण कालवून घेतलेला आहे सोया आणि सगळे मसाले. आता हे तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये एक एक सोया सोडायचा आहे. भज्यासारखं आपल्याला चांगला तळून घ्यायचा आहे सोयाला.
तर हा बघा कांदा चिरलेला आहे, शिमला मिरची, त्यानंतर लसूण, असे मोठे मोठे पीस करून घ्यायचे आहेत, छोटे पीस नाही करायचे. सोयाचिली आहे ना तयार करायची आहे. सोया तर आपण घेतलेला आहे तळून, तर हा बघा मस्त असा तळून घेतलेला आहे. आता आपण सोया तळला ना त्याच कढईमध्ये आपण सोयाचिली तयार करून घेऊ. अगोदर कांदा टाकू, त्यानंतर लसूण टाकते. लसूण पण बारीक चिरून घेतलेला आहे, चिचून नाही घेतलेला. त्यानंतर शिमला मस्त चिरून घेतली, धुवून घेतली. आता शिमला पण टाकलेले. आता सर्व एकत्र हे भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आपण सोयामध्ये पण ज्या वेळेला तळायचा होता ना सोया, त्यावेळेला मीठ टाकलेलं होतं, तर आता थोडंसंच टाकायचं आहे. मी अर्धा चमचा टाकलेला आहे मीठ. आता हलवून घेऊ. कांदा, शिमला आणि लसूण थोडासा मऊ झाला पाहिजे, अशा प्रकारे आपल्याला यामध्ये भाजून घ्यायचं आहे तेलामध्ये. जास्त पण लाल करायचा नाही कांदा किंवा शिमला, थोडी क्रंचीच राहिली पाहिजे शिमला, म्हणजे छान लागते सोया चिल्लीमध्ये. गॅस फास्ट करते म्हणजे मऊ होईल लवकर. कांदा आणि शिमला थोडीशी मऊ झालेली आहे. यामध्ये आता काश्मीरी पावडर 1 चमचा टाकली, त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट टाकलं, त्यानंतर गरम मसाला अर्धा चमचा टाकला आणि पाव चमचा धना पावडर टाकली. थोडीशी हळद पण टाकून घेते. आता सर्व मसाला हलवून घेते. आता यामध्ये आपल्याला ब्लॅक सोया टाकायचा आहे 1 चमचा, छोटा नाश्त्याचा 1 चमचा टाकायचा आहे. 1 चमचा टोमॅटो सॉस टाकलं, 1 चमचा सोयाचिली टाकली, ब्लॅक सोया टाकलेला आहे. आता हा मसाला सर्व हलवून घेतला तेलामध्ये. आपला सोया तळून टाकू, तर टाकलेला आहे आपला सोया. आता हलवून घेऊ. सगळा सोया तेलामध्ये हलवून घेतला की अर्धा मिनिटासाठी ना आपल्याला प्लेट ठेवायची आहे या सोयावरती, म्हणजे जो मसाला टाकलेला आहे तो लागला जाईल सर्व. गॅस आपल्याला एकदम कमी करायचा आहे, कमी गॅसवरतीच सोया हा शिजून द्यायचा आहे. तर बघू आपला सोया झालेला आहे का. तर बघा मस्त असा सोयाचिली तयार झालेली आहे आपली.
एकदम मस्तच झालेले आहे, छान. आता एकदा हलवून घेते आणि गॅस बंद करून प्लेट ठेवते. गॅस बंद करते आता मी, आता प्लेट ठेवते. आता सोयाचिली झालेली आहे, चपातीला पीठ मळते आणि चपात्या करून घेते आता.
तर विघ्नेश आहे ना बाहेर गेला होता दहीहंडी फोडायला, तर सगळा पावसात भिजून आलेला होता. मला प्रसाद घेऊन आलेला होता, तर म्हटलं एकच मला दे फक्त.
आता मी साडी घातलेली आहे कारण मला ग्रंथ वाचाय बसायचा आहे, त्यामुळे मी साडी घातलेली आहे. घरातलं सर्व काम आवरलेलं आहे. सकाळी सोयाचिली केली ना, एवढी छान झालेली ना, मस्त झालेली होती. तुम्ही घरी अशी सोयाचिली करून बघा, हॉटेलमधली आणायची गरज नाही, हॉटेलमध्ये सोयाचिली खाया जायची गरज नाही. एवढी मस्त होती ना, टेस्टी झालेली आणि होते पण चांगली. मी ज्या प्रकारे केली ना त्याच प्रकारे तुम्ही करून बघा सोयाचिली आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा सोयाचिली तुमची कशी झाली ती. तर आता सर्व घरातलं काम झालेलं आहे. सोयाचिली केली, चपात्या बनवल्या, मिस्टरांना जेवाय दिलं, मिस्टर कामावरती गेले. आता म्हटलं घरातलं काम पण झालेलं आहे, ग्रंथ वाचून घेऊ. तर चला, 2:30 वाजलेले आहेत दुपारच्या. तर आता जेवण पण अजून मी केलेलं नाही, नैवेद्य वगैरे काढून ठेवलेलं आहे बाजूला. ग्रंथ वाचणार, नैवेद्य दाखवणार आणि त्यानंतर मग जेवण करणार आहे. सकाळी ग्रंथ वाचला म्हणजे कसं फ्रेश वाटतं, पण आज खूप उशीरच झालेला आहे, 2:30 वाजलेले आहे ग्रंथ वाचायला. संध्याकाळचा ग्रंथ वाचायचा असतो शिवलीला अमृत, पण आता संध्याकाळ पण मला काम असतं, त्यामुळे म्हटलं आता दुपारचाच वाचून घ्यायचा. ग्रंथ सकाळी वाचून घेतला ना तर खूप मनाला प्रसन्न मस्त वाटतं, छान वाटतं. तर आज ना दुपार झालेली आहे, 2:30 वाजलेले आहे, तर म्हटलं चला आता ग्रंथ वाचून घेऊ. ग्रंथ पण वाचला लवकर नाही ना तर मनाला ओढ लागून राहते की पुढच्या अध्यायामध्ये काय आहे, काय सांगितलेलं आहे, असं म्हणजे ओढ लागते आणि कधी वाचन कधी वाचन असं सारखं होतं. त्यामुळे आता काम झालेलं आहे, फ्रेश झालेले आहे, साडी घातलेली आहे, तर ग्रंथ वाचून घेते आणि त्यानंतर देवाला नैवेद्य वगैरे दाखवून मग जेवण करणार आहे. तर चला मी बाहेर जाते. तर विघ्नेशने पण बघा ही मटकीची कवच आणलेली आहे आणि प्रसाद घेऊन आलेला आहे. बाहेर गेला होता ना तो मटकी फोडायला, तर आलेला आहे. आता पूर्ण भिजून आलेला होता, पाऊस आहे ना बाहेर, त्यामुळे भिजून आलेला होता. तर त्याला म्हटलं आंघोळ कर आणि त्यानंतर म्हटलं जेवण करतो. जेवण करायचं आहे, अजून 2:30 वाजलेले आहेत दुपारच्या, तरी सुद्धा जेवण केलेलं नाही. तर आता तो जेवण करणार आहे, तोपर्यंत मी ग्रंथ वाचून घेते.
आता मी ग्रंथ वाचाय बसलेले आहे. तर ग्रंथ वाचाय बसायच्या अगोदर अगरबत्ती किंवा देवाचा दिवा लावलाय का नाही ते बघायचं आणि त्यानंतरच ग्रंथ वाचाय घ्यायचा असतो. तर देवाचा दिवा आहे तो माझा अखंड 7 दिवसाचा दिवा असतो. अगरबत्ती वगैरे विझती ती अगरबत्ती मी लावते, पण दिवा आहे तो विझवला जात नाही. 7 दिवस जर पारायण चालू असेल तर 7 दिवस घरात अखंड दिवा लावावा, त्यावेळेलाच पारायण आपलं पूर्ण होतं. तर इथे ना मी ग्रंथाला नमस्कार केला, त्यानंतर ग्रंथ खोलून ग्रंथाची आता पूजासुद्धा करून घेते आणि ग्रंथ आहे तो वाचून घेते.
श्री शिवलीलामृताध्याय नववा. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः. अंबिका सहस्र शक्ती शिवास नमस्कार असो. जेथे शिवाचा नाम अखंड घोष सुरू असतो, जेथे जन्म मरण व संसार हे सारे.
आता मी ग्रंथ वगैरे वाचून घेतला. त्यानंतर आता नमस्कार करून घेते आणि आरती करून घेते.
सुखकर्ता दुःखहर्ता वर्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची.
विघ्नेशनान मी ग्रंथाची आरती करून घेतली. देवघरातले जे देव आहेत त्यांना सुद्धा मी ओवाळून घेतलं.
आता मी ग्रंथ सुद्धा वाचून घेतला, आता आरती सुद्धा करून घेतली. तर आज ना ग्रंथचा 5वा दिवस आहे, अजून 2 दिवस लागणार आहेत ग्रंथ वाचायला. तर आता नैवेद्य वगैरे दाखवते आणि त्यानंतर जेवण करते. तर घड्याळामध्ये बघा किती वाजलेले आहेत, 5 वाजलेले आहेत. मी 2:30 वाजता बसलेली होती ग्रंथ वाचायला, तर एवढ्या वाजलेले आहेत. फक्त 2-2 अध्याय लावलेले आहेत ना, तर अध्याय मोठे असल्यामुळे ना एवढा वेळ लागतो. तर व्हिडिओचा एंड सुद्धा मी इथंच करणार आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.